का आले होते हगवणे आणि तुम्हाला त्यावेळी हे प्रकरण माहीत होतं का?
मला काय माहीत नव्हतं, हे प्रकरण वगैरे काय माहीत नव्हतं. इथं आले, मी आंबे वगैरे उतरायला चालले होते, पाऊस बी येत होता त्यावेळेस. 10-15 मिनिट थांबले, नुसतं आपली गाठ घेतली आणि इथून परत ते निघून गेले. काय मग बोलले नाहीत, काय नाहीत, माझ्यावर काय नाही अजिबात. 10-15 मिनटं थांबले एवढे फक्त आणि निघून गेले.
पण बाहेर जी चर्चा सुरू आहे किंवा तपासात काही गोष्टी पुढे येतात त्यामध्ये ते एक दिवस इथं मुक्काम केल्याची माहिती समोर येते.
नाही, मुक्काम बिक्काम नव्हता त्यांचा. 10-15 मिनटं थांबले ते, थांबले आणि इथून निघून गेले. परत कुठे गेले, काय गेले, काय आपल्याला माहीतच नाही, म्हणजे तपासच नाही आपल्याला काय त्यांचा.
तुमची त्यांच्याबरोबरची ओळख कशी?
ही चुलत भाऊ आहे आमचा राहुल जाधव म्हणून, त्याचा बैल आहे त्यांचा, आहे त्यांच्याकडे, त्यामुळं ओळख आहे अड्ड्यामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये.
राहुल जाधव तुमच्याकडे तो बैल सांभाळायला आहे. एकूण ते आले होते त्यावेळेस तुम्ही होता का आणि काय परिस्थिती होती त्यांची त्यावेळी?
ते आले त्यावेळेस नाही, मी 10-15 मिनिटांनी मला याचा फोन आला अमोलचा, आले तिथे म्हणून मी आलो नंतर लगेच.
ते इथं आल्यानंतर ते मुक्कामी असल्याचं कळत होतं की इथे एक दिवस राहिलेत असं कळतंय.
नाही, तर राहण्यासारखी सोय बी नव्हती. शेडच आम्ही 20 तारखेला पुढचं मारलं होतं आणि त्यांना राहावं म्हणून मी विनंती केली होती. उलट पाऊस वगैरे चालू होता, पण ते जरा घाबरलेले होते. आम्हाला काही प्रकरण घडलेलं माहीतच नव्हतं आणि ते जरा घाबरलेल्या अवस्थेत होते. म्हणजे नाही, आम्ही जातो निघून, आम्ही सकाळी येऊया माघारी, असं बोलून निघून गेले.
त्यांची आणि तुमची ओळख कशामुळं या आणि केव्हापासून आहे ओळख?
एक 1.5 ते 2 वर्ष झाले माझी त्यांची बैलगाडी क्षेत्रातून ओळख आहे.